अहिल्यानगर पाथर्डी शहरातील पाथर्डी साकेगाव शेवगाव या मुख्य रस्त्यावर मागील 15 ते 20 वर्षांपासून राहणाऱ्या आदिवासी कुटुंबाला जागा खाली करण्यासाठी काही गुंडांकडून जातीवाचक शिवीगाळ, महिलांशी अश्लील वर्तन आणि धमकी दिल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी खंडणी, नकली दारू विक्री, डिझेलमध्ये भेसळ आणि गुन्हेगारी धमक्या यासारख्या गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. संबंधित आरोपींवर ॲट्रॉसिटी आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल असून आरोपी मोकाट फिरत आहेत, अशी जोरदार मागणी बहुजन मुक्ती संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. पीडित कुटुंबियांच्या आरोपानुसार काही व्यक्तींनी पाठीमागची जमीन खरेदी केल्याचा दावा करत त्यांना झोपड्या हटवण्याची धमकी दिली. त्यांना नकार दिल्यावर आरोपींनी जातीवाचक शिवीगाळ करत महिलांशी झटापट केली. काहींनी महिलांकडे अश्लील हावभाव केले, तसेच समोरच लघुशंका केली. झोपड्या जाळण्याची, पिण्याच्या पाण्यात विष टाकण्याची धमकीही देण्यात आली. लाकडी दांडके आणि लोखंडी रॉडने झोपड्यांवर हल्ला करून दहशत निर्माण करण्यात आली. या प्रकरणी पोलीस प्रशासनाकडे याआधीही आरोपीला तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी संघटनेच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन सादर केले. यावेळी संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब गायक, संतोष चव्हाण, इंदुताई चव्हाण, अमोल काळे, भुरण काळे, आशाबाई भोसले, शारदा भोसले, प्रियंका काळे, संजाबाई भोसले, चकुली काळे आदी उपस्थित होते.
माझं नाव इंदुबाई आब्बास चव्हाण. मी इथं राहता असताना शेवगाव साकेगाव, जुना साकेगाव रोड, मी 20 वर्षापासून राहते सर. तरी पण किती बाऱ्या, 3 बाऱ्या माझं खून करण्याची त्यांची परिस्थिती होती. खून करण्याची एकदम खून एवढा मोठा दगड टाकणार होते, पण तेवढ्या सावध रीतीने मी पळून गेली. बल्ब तेवढी बंद केले, मी पळून गेली, म्हणून मी वाचल्या गेली. वाचल्या गेली. हे आजीनाथ खेरकड आणि विष्णू ढाकणे, पोपट धायतडक, बबल्या खेरकड सर यांनी येऊन खूप लई दंगल केली, खूप लई दंगल केली. मी म्हणली का तुम्ही ह्या जाग्यावर तुमचा संबंध नाही आहे. जागा कुणकड हे रोडच्या पलीकडे एक मुसलमानाची जागा आहे सर, ती जागा दाखवतेत आणि हिथली खरेदी करतो तो. तो पण लई आहे, तो पण तिची पण कारवाई झाली पाहिजे सर. सर हे बघा, नाही जर त्यांनी उठून गेले, 1 कोट रुपये नाही जर घेतले तुम्ही आणि तुम्ही जर नाही उठून गेले तर हे लेकरा बाळा सगळं आम्ही ईश टाकू आणि ईश टाकून आत्महत्या करू, तरी बी तुम्ही जाणार नाही का?
तरी बी तुम्ही जाणार नाही का सर? ते असे म्हणून राहिलेत. आमचं म्हणणं असं आलं, आम्ही ना पाणी ना चारा कुत्र्याला टाकीत, ते भाकरी मी मागून आणती आणि हे लेकरा बाळाला घालून जगविती सर. रोज धुण्या भांड्याला जाती आणि मी जगविती. त्याच्यामुळे मी म्हणली बाबा आम्हाला शहरमध्ये राहिलं तर आमची सोयी होती, तुकडे मागून घाले तू, तुम्ही कामून येतात. अहो ते मुंबईचे डोन आहेत सर, त्याला भेसळ आहे सर, भेसळ करीतो विष्णू ढाकण्या. अहो त्याने आमच्या काही लोकांवर बलात्कार केलेला आहे सर. त्याच्या ते विष्णू ढाकण्याच्या चुलत्याने पण माझी सख्खी जाव खुलेली आहे सर. इतकं आमची बर्बाद केलेली आहे त्यांनी. आणि त्याच्यामुळं सर त्यांनी खूप लय बदला घेतलेला आहे. तरी बी आमची जागा ते मंत्री कोणता ते मंत्री आहे ते मंत्री साहेब, डिप्युटी साहेब, कलेक्टर साहेब, त्यांनी आम्हाला न्याय द्यावा सर, न्याय द्यावा. जय भीम, जय
जय महाराष्ट्र. तर माझं नाव सुनीता संजय भोसले. सर, इथं आम्ही 20 वर्षापासून राहतो. या मधून सरकारी जुना रोड, साकेगाव जुना रोड, तिथं आम्ही सरकारी जाग्यात राहतो. 20 वर्षे झाले या जाग्यात राहतो. आणि हे विष्णू आपलं आजीनाथ खेरकड, विष्णू ढाकणे आणि पोपट आपला अर्जुन पोपट धायतडक, बबलू खेरकड हे लोक वारंवार आमच्यापाशी येत होतात. तर आमच्या महिलांना खूप त्रास देत होतात, लहान लेकरांना त्रास द्यायचात आणि महिलाला त्रास द्यायचे, पुरुषला त्रास देत होते ते. तरी आम्ही म्हणजे मागं टाकीत होतो. तर शेवटला त्यांनी काय केलं, माझ्या भाषाला त्यांनी बळदाटीनी बंदूक लावली आणि बिंबीला तलवार लावली. ते म्हणले आयरनात काढिलं, आयरनात काढिलं. तर ते म्हणले तू जर ही तुला जागा विकायची, तुला कोट रुपये तुला घ्यायचे का उठून जायचं. ते म्हणले बाबा मी काय जाग्याचा मालक नाहीये, जाग्यात राहणार दुसरे येत, मला काय तुम्ही पुढं घालू नका, परेशान म्हणून माझा भाषा आहे. तर ते म्हणले नाही नाही तुला ह्या तुला दखल घ्यावा लागल, नसन दखल घेत तर तुझ्यावर आम्ही संतोष देशमुख वाणी तुला आम्ही 100% करणार. त्यामुळं मग त्यांनी असं बंदूक लावल्याच्या नंतर त्यांनी बोलायला लाविलं. तर ते म्हणले मी बोलतो सर, मला काय मारू नका, मी बोलतो तुमच्यासोबत. तर बोल म्हणले, बोल तर काय बोलायचं, तो 1 कोटी रुपयाचं मागणी करायची. मग 1 कोटी रुपये ती मेल्या मारायच्या बियाणे, सॉरी सर, मारायच्या बियाणे ते बोलले गेला का हो सर ते 1 कोटी रुपये मागतात, पण आम्ही ह्या 1 कोटी रुपयाचा विषय नाहीये सर. आम्हाला जागा सरकारी आमच्या कोर्टाची जागा आहे, आमच्या कोर्टाची जागा आहे. जेव्हा आमचं कोर्ट आम्हाला काय न्याय देईन ते कोर्टाचं आम्ही ऐकू शकतो. आम्ही कोर्टाचे लेकरं येतं.
आणि त्याच्यानंतर सर तेवनी एक महिनापूर्वी माझे इथं मी इथं मुलगी, माझे लेकर, पती असताना, इतका परिवार असताना त्या दिवशी नेमकीच कामाला गेले. म्हणजे हे दररोज कामाला जातात, हे धुणे भांडे कोणी जातात, कोणी कामाला शेतात जातात, तिथं कोणीच नव्हतं. फक्त मी बी कामाला जात होते, माझी मुलगी कामाला जात होती. पण आम्ही त्या दिवशी दमल्यामुळं घरी थांबलो. त्या दिवशी ते आलेत, आल्यावर मला त्यांनी बोलून घेतलं, तू इकडे ये बाहेर. मी त्यांना बोलले, म्हणलं बाबा काय म्हणलं सर, दादा दादा करून म्हणले मी आरोपीला. तर ते म्हणले नाही नाही दादा मिदा काय आजीनाथ असं दादा मिदा काही म्हणायचं नाही, तू लई माजली का, तू लई माजली का, तुझा माज जिरायसाठी आम्ही इथं आलेलो होतो. सर तेवनी मला बरेचसे खोडे केले, माझ्या लई अन्याय झाला. तर माझा विनयभंग केला, मला जातीवातीच्या शिवागाळ्या केल्या त्यांनी. आणि पण त्यांनी सर त्यांचा खंड गुन्हा माझे मी 2 महिन्यापूर्वी त्यांच्यावर अर्ज दिलेला असताना तरी पण या आपल्या पोलीस स्टेशननी माझा गुन्हा ना दाखल करताना त्यांचा गुन्हा दाखल केला आमच्यावर. 9 जण, 9, 7 मुलं, 7 महिला आणि 2 पुरुष यांच्यावर आमच्यावर खंड गुन्हा दाखल केला पोलीस स्टेशननी. तर मग सर आम्ही गुन्हा दाखल करायला गेलो तर आपल्या पोलीस स्टेशननी आम्हाला 7 दिवस तपण्यावर बसिलं. माझे लेकरं बाळ, माझे महिला, आम्ही सगळे पुरुष पोलीस स्टेशनला 7 दिवस आम्हाला तपण्यावर बसिलं. आणि 7व्या दिवशी मी पेट्रोल पंप पेट्रोल घेऊन गेले आपल्या पोलीस स्टेशनला. का साहेब मी तुम्ही मानता, ते म्हणले का सुने हे बाई तो आमच्या हातचं काहीच नाहीये, आम्हाला स्वतः विष्णू ढाकणे साहेब, विष्णू ढाकणे, आजीनाथ खेरकर आणि बबलू पोपट हे आणि त्यांचे 6 जण आहेत संघटना, म्हणजे 10 जणांचा ग्रुप आहे सर, 10 जणांचा ग्रुप आहे. तर हे लोक काय करतात ते म्हणजे डायरेक्ट शिंदे साहेब ना, बाबासाहेब काय म्हणतो, बाबासाहेब ढाकणे माझा शिंदे साहेब लेख आहे.
शिल्पा अमोल काळे माझे नाव. 20 वर्षापासून आम्ही इथं शेवगाव रोडला राहू राहिलो. आजीनाथ खेडकर, पोपट धायतडक, विष्णू ढाकणे हे आम्हाला इथे येऊन धमकी देऊ राहिले. आणि त्या इथं त्यांचं काहीच संबंध नाही सर. 20 वर्षापासून राहू राहिलो इथं. आमची मुले शाळेत जाऊ राहिले, प्राथमिक शाळेत पाथर्डीत, त्यांचं काहीच संबंध नाही तरी धमकी देऊ राहिलेत. मुंबईला जाऊन तिथं भाषण करू राहिलेत की आम्ही पारधी समाज, आम्ही पारधी महिला भंगार येत, ह्या वेशा येत, आम्ही सर इथं वेशच धंदा करतो का? आम्ही पोटासाठी इथं काम धंदे याला जातो धुणे भांड्याला, आम्ही धुणे भांड्याला जातो, तिथं थोडीफार आमची इथं राहून सुद्धा नऊ राहिली, लेकरं शाळेत जाऊ राहिले, प्राथमिक शाळेत पाथर्डीत आहेत आमचे.
आजीनाथ खेडकर, विष्णू ढाकणे, बबलू खेडकर आम्हाला धमकी देऊ राहिले. त्याच्या लोक इतर जण सुद्धा 10-12 जण सुद्धा इथं आणते सर आणि तिथे येऊ आम्हाला धमकी देऊ राहिले. आणि वेशा म्हणजे काय, त्यांच्याकडून एवढा पुरावा मुंबईला जाऊन एवढ्या पब्लिक मध्ये, हजारो पब्लिक मध्ये आम्हाला तिथून शिव्या देऊ राहिलेत मुंबईला जाऊन, तिथून उपोषण धरून.